नमस्कार मैत्रिणींनो, मी विद्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण करूया क्रॅब्स, भरलेले मसालेदार क्रॅब्स बनवून बघूया. क्रॅब बनवण्यासाठी मी इथे साहित्य घेतलेले आहे. इथेही मी पॅ पाच चिंबोऱ्या घेतलेल्या आहेत, त्या मी स्वच्छ धुवून साफ करून घेतलेल्या आहेत. त्याचे दोन भाग केलेले आहेत. पाठीचा हा भाग वेगळा केला ज्याच्यामध्ये आपण मसाला भरणार आहोत आणि ही दुसरी साईड आहे. हे नांगडे आहेत, त्याचे फांगडे म्हणतो आपण, आणि हे पाय आहेत. हे जे आपण मिक्सरला लावून त्याचे वाटून त्याच्यातलं पाणी काढून घेऊया आणि बाकी चोथा टाकून देऊया. मसाल्यासाठी मी इथे वाटणासाठी घेतलेले आहे कांदा, दोन कांदे भाजून कापून घेतलेले आहेत, मिर कोथिंबीर, मिरची, आलं, लसूण घेतलेलं आहे आणि सुकं खोबरं एक एक सुकी खोबऱ्याची वाटी भाजून कापून घेतलेली आहे आणि गरम मसाला घेतला आहे, थोडा थोडा अगदी घेतलेला आहे. लवंग, दालचिनी, काळा मिरी आणि धणे, जिरे आहे, बडीसोप आहे, थोडे तीळ आहेत आणि हिरवी वेलची आहे. फोडणीसाठी आणि मसाला भरण्यासाठी दोन कांदे बारीक चिरून घेतलेले, बारीक चिरून कांदे घ्यायचे आहेत, अगदी जेवढं बारीक चिरता येईल तेवढं, आणि थोडी कोथिंबीर आहे. याच्यामध्ये मी आपले नेहमीचेच घरगुती मसाले आहेत, हळद आहे, लाल मसाला आहे, धणे पावडर, जिरे पावडर आणि थोडासा गरम मसाला जो भरायला आपण वापरूया, कारण बा-, बाकी भाजीमध्ये वाटणामध्ये मसाला आहे, मीठ आहे आणि बेसन पीठ आहे. आपलं वाटण वाटून झालेलं आहे आणि जो जे पाय होते चिंबोऱ्यांचे त्यांचं मी वाटण करून म्हणजे वाटून घेतलं आहे आणि दोन तीन पाय वेळा त्यांना मी गाळून गाळून घेतलेला आहे आणि शेवटी बेसचं पाणी ते टाकून दिलेलं आहे चोथा जो. इथे कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये मी तीन पळ्या तेल घातलं आहे. हे सात आठ लसूण पाकळ्या आहेत त्या मी इथे घालून घेते. ह्या तडतडल्याला सुरुवात झाली की म्हणजे आपण कांदा घालूया. लसूण झालाय, आपण कांदा घालूया. यातला थोडा कांदा आपण ठेवूया, आपल्याला चिंबोऱ्यांमध्ये भरायला हवाय. कांदा छान परतून घेऊया आणि मग बाकी पुढचा मसाला टाकूया. कांदा झालेला आहे बघा आपला पूर्ण इकडे. आता आपण हे सर्व मसाले जे घेतले ते इथे टाकून घेऊया. हे वाटण घालूया याच्यामध्ये. वाटण छान तर ह्यात आपण अगदी तेल सुटेपर्यंत परतून घेऊया. तेल सुटलेलं आहे, आपण थोडंसं मीठ पण घालून घेऊया. मध्ये आपण चिंबोऱ्या टाकूया. आता चिंबोरीच्या पाठीचा भाग आपण नाही टाकत आहोत, कारण ते आपल्याला भरून घ्यायचं आहे मसाल्याने. आणि हे जे फांगडे आहेत ते आपण थोडेसे एक एकच ठेचा देऊया खलबत्त्याच्या दांड्याने, मग टाकूया, म्हणजे ते फोडायला बरे पडतात.
हे बघा, इकडे असे नांगड्यांना मी एक असे ठेचा गेलेला आहे, असे मी इथे टाकून घेते ते आणि ते चांगले परत आपण परतून घेऊया. हे जे चिंबोऱ्यांचं पाणी आहे हे पण ह्याच्यात घालून घेऊया. ह्याला खूप चव असते, अजिबात अवॉइड करू नका, टाकू वगैरे नका. आणि छान हलवून हलवून घेऊया. हे हे वाटणाचं पाणी आहे ते टाकून घेते मी आता इथे. आणि हे जे आपण नांगड्यांचं पाणी काढलं होतं, पाय आपण जे मिक्सरला लावून घेतलं ते आम्ही इथे अलगद सोडते बघा. असं हळूहळू हळू सोडायचं. आणि जे खालचं पाणी आहे, आता मी हे ऑलरेडी चार पाच वेळा छान गाळून घेतलेलं आहे, त्यामुळे खालचा चोथा मी टाकूनच दिलेला आहे, जी कचकच वगैरे असते ती. पण हे तुम्हाला डाऊटफुल असेल तर ते तुम्ही खालचा जो लास्टचा भाग आहे तो टाकूनच द्या. आणि यातूनही कॉन्फिडन्स येत नसेल तर सरळ एखाद्या कपड्यातून गाळून घ्यायचं हे सगळं. हे बघा, हा हा जो पोर्शन वाटतो तो टाकून देऊया. आणि हे छान आता आपण ह्याला कड येऊ देऊया, तोपर्यंत आपण पाठीचा भाग भरून घेऊया मसाल्याने. चिंबोरीचं शेल आपण भरायला घेऊया. ह्या कांद्यामध्ये मी इथे मीठ टाकते आणि हे मीठ छान चोळून घेऊया कांद्याला, म्हणजे कांद्याचं पाणी सुटेल. आपल्याला जास्त वरच्या सुक्या पाण्याची, सुक्या ह्याच्यातच बनवता येईल, एक्स्ट्रा पाण्याची गरज लागत लागणार नाही. अगर लागलीच तर आपण थोडीशी घेऊया. इकडे मी थोडंसं आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, तीही ह्याच्यात मिक्स करून घेते. हे जे मसाले मगाशी तुम्हाला दाखवले ते सगळे इथे आहेत. इथे फक्त हिंग थोडंसं घेतलेलं आहे आणि अगदी चिमूटभर साखर आहे इकडे, ते मी घेतलेली आहे. चिमूटभर म्हणजे अगदी दोन तीन साखरेचे कण म्हणतो ना आपण, तसे आहेत ते. आणि हे सगळं आपण इथे मिक्स करून घेऊया ह्या कांद्यामध्ये. आणि मग ह्याच्यामधल्या बेसन जे आहे आपण ते तीन चार चमचे बेसन ह्याच्यात मिक्स करूया आणि मग ते सगळं घालूया. या प्रकारे आपलं हे पीठ भिजवून झालेलं आहे. छान असं एकदम एकजीव करून घ्यायचं आणि मग ह्या पिठामध्ये पीठ हे पीठ आपण ह्या चिंबोरामध्ये भरवायला सुरुवात करूया. आधी साईडचे कोपरे सगळे भरून घ्यायचे आणि मग तेच पुढपर्यंत आणायचे. चिंबोरीमध्ये जो हा भाग दिसतोय पिवळा, हेच खरं भरलेली चिंबोरी म्हटली जाते. काही लोक तो काढून टाकतात, पण तो काढून टाकल्यावर तर चिंबोऱ्याची सगळी जी चव आहे ती त्याच्यातच असते, ती निघून जाणार मग. अशा प्रकारे सगळे आपण भरून घेऊ. इथे कालवण चांगलं हो, आता अजून याला उकळी फुटली नाहीये. उकळी फुटायला लागली की आपण हे एक एक सोडायला सुरुवात करूया.
कालवणाला उकळी फुटायला सुरुवात झालेली आहे हळूहळू. एका बाजूने बघा इथे दिसते आहेत हळूहळू. आपण आता हे टाकायला सुरुवात करूया. अगदी पाणी गार असताना ह्या टाकायच्या नाहीत, नाहीतर मग ह्यातलं पीठ त्याच्यामध्ये मिक्स होऊन कालवण खूप वेगळंच होईल, ते स्टफिंग निघून जाऊ शकतं. आणि आता ह्याला झाकून आपण ठेवूया, छान उकळी आणूया, म्हणजे आपलं जे शेल आहे ते पण शिजून निघेल. आणि गा-, आता गॅस आपण स्लो करूया, कारण या स्टेजला कालवण उतू जायची पण शक्यता आहे. आणि हे ज्या मी शेल भरल्यात याच्याशिवायही तुम्ही हे करू शकता. आणि जे मी मिक्सरला लावल्या होत्या चिंबोऱ्याचे पाय, त्याच्याशिवायही तुम्ही सिंपल मे वेणी जे मी सुरुवातीला दाखवलं त्या वेणी सुद्धा हे करू शकता. हे बघा कालवणाला उकळी आलेली आहे. आपण थोडंसं वर खाली करूया, म्हणजे ही बाजू अशीच ठेवायची आहे, फक्त ती आतमध्ये कालवणात बुडवून घेऊया, म्हणजे तीही चांगली शिजून जाईल. आणि एक पाच मिनिटानंतर पुन्हा त्याला पलटी पण करूया. चांगलं उकळून घेऊ एक दहा एक मिनिट. कालवणाला चांगली उकळी आली आहे. आपण ह्या आता ज्या आहे त्या पलटी पण करून घेऊया, म्हणजे ते चारी बाजून चांगले शिजून निघतील. सगळ्या मोजून अगदी बरोबर पलटी मारून घ्यायच्या. आणि अजून एक पाच एक मिनिटं छान उकळून देऊया, म्हणजे आतलं जो मसाला आहे तोही छान शिजून निघेल. चिंबोरी रस्सा झालेला आहे. आपण आता सर्व करून घेऊया. हे बघा आपलं भरलेली चिंबोरी तयार आहे. नक्की करून बघा, खूप सविस्तर सांगितलेले आहे. आवडेल तुम्हाला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नक्की कमेंट्स करा. या तर मग खायला. चला बाय.